डाबकी परिसरात वानखेडे नगरमधील कुमारी श्रावणी स्वप्नील देशमुख ही अल्पवयीन मुलगी मंदिरात जाण्यासाठी घराबाहेर पडली. ती आठ दिवसापासून परत आलेली नाही, बेपत्ता झाली आहे. सदर बातमी सर्व सोशल मीडियावर व वृत्तपत्रांवर प्रसारित करण्यात आले. तरीही अद्यापही श्रावणी देशमुख मुलीचा शोध लागला नसून सोमवारी रोजी अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक यांना श्रावणीच्या आईवडील तसेच सर्वपक्षीय आणि स्थानिक नागरिकांनी निवेदन दिले. गेल्या आठ दिवसापासून अल्पवयीन मुलीचा शोध लागला नसल्यामुळे कुटुंबामध्ये चिंता व्यक्त केली जात आहे. तर दुसरीकडे पोलीस प्रशासन पाहिजे तसा तपास करत नसल्याचा आरोप स्थानिक नागरिकांमधून होत आहे. एक अल्पवयीन हिंदू समाजातील तरुणी अचानक बेपत्ता होणे ही चिंतेची बाब असून याकडे पोलीस प्रशासनाने विशेष लक्ष देऊन श्रावणी देशमुख हिच्या आईवडिलांनी तसेच सर्वपक्षीय संघटनेने आणि स्थानिक नागरिकांनी मुलीचा शोध घेण्याची मागणी निवेदनातून करण्यात आली आहे.
गेली आठ दिवसापासून डाबकी रोड येथील वानखडे नगरमधील श्रावण देशमुख हे घरून मंदिरात जाते म्हणून आ, आ, लापता झाली. आज गेले आठ दिवस झाले, आज श्रावणीचा कुठेही पत्ता लागत नाही आहे, ते कुठं ट्रेस होत नाही आहे. आज या ठिकाणी सर्व पक्षीय आणि सर्व डाबकी रोडवासी लोक या ठिकाणी आले होय. त्यांची मागणी हे होते की ज्या पद्धतीनं कासवगतीनं हा अ, तपास होत आहे याला कुठेतरी गती मिळाली पाहिजे आणि एक नाबालिक मुलगी जे पंधरा वर्षाची आहे तिला तात्काळ शोधून तिच्या आईवडिलांच्या हवाली केलं पाहिजे.
जुन्या शहरात राहणारी वानखडे नगर येथील मुलगी चा- गेल्या चार तारखेपासून लापता आहे आणि तीन चार दिवस पोलीस प्रशासनाने याच्याकडे लक्ष सुद्धा दिलेले नाही. आणि आता आम्ही सगळ्यांनी सर्व पक्षीय आणि डाबकी वासी यांनी एस पी ऑफिसला धाव घेतली आणि एनसीबी कडे तपास अ, करण्यासाठी मागणी केली आहे आणि लवकरात लवकर तपास करावा. आणि तुम्ही तर तपास करत आहे असे ते बोलले, पण अगदी त्याच्यात गती गतिवाढ करण्यात यावी आणि लवकरात लवकर तिला तिच्या घरापर्यंत, तिच्या आई बाबा अगदी कासावीस झालेले आहेत, तिच्या आईबाबांना लेकरू लवकरात लवकर भेटून द्यावा पोलीस प्रशासनाने, ही आमची सर्व डाबकी वासियांतर्फे विनंती आहे. आणि श्रावणी, तू जिथं कुठे असेल तुला सोशल मीडिया मार्फत आम्ही सांगू इच्छितो की बाळा लवकर घरी ये, तुझे आईबाबा वाट पाहत आहे. धन्यवाद.
maharashtra T V twenty four साठी गुलाब मोहसिन यांची रिपोर्ट, अकोला.
अगडम बगडम तिगडम Nagpur में होगा जादुई दुनिया के नए नए चमत्कार अब Nagpur में पहली बार डायनासोर, गॉडजिला और गोरिल्ला और आदमखोर भेड़िया एक मंच पर एक साथ।
चीन टपाक डम डम.
तेरह अगस्त से रोजाना तीन शो, एक, पांच और रात आठ बजे विदर्भ हिंदी साहित्य सम्मेलन, झांसी रानी चौक, Nagpur में। बुकिंग्स के लिए विजिट करें W W W dot Badshah magical world dot com.